हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर इथं ना आज गुरुवारचा व्हिडिओ आहे हा. सकाळी सकाळी इथं हळदीचं लेपन वगैरे केलं होतं, पण आज समजत नव्हतं आमचा मनु का चाटतोय उंबरट्याला. हळदीचं लेपन वगैरे केलं होतं.
काय झालं बा? बरे.
कसं करायला लागलं यार?
त्याला कांदाच
पण ते हळद आणि हे कसं काय चाटत असेल हो?
जाऊ दे मग, चाटीत असत्यात.
आता पहिल्यांदा तर बघायला एवढ्या दिवसामध्ये.
आता मम्मी सारखं करते
काय करावं आता तुझ्या त्याच्या मनात काय आलं?
हा मग मी आता सारखं हळदीचं लेपन करते
की.
काय करावं आता त्याला?
की.
आज आले त्याच्या मनात,
तेच मी विचार करायला लागले, कसं काय कसं काय कसं काय.
आज आलंय त्याच्या मनात.
तर माहीत नाही आमच्या मनूच्या मनात आज काय आलं होतं आणि काय नाही. खूप वेळ तो कमीत कमी अर्धा तास उंबरट्याचं हळदीचं लेपन जे केलं होतं मी, तर ते चाटत होता. माहीत नाही कशामुळं चाटायला, काय चाटायला. देवपूजा वगैरे झाली होती गुरुवारची. आणि इथे बघा आता मासवड्या बनवायला चालू आहे, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की आमचे पप्पा आले होते आणि त्यांना ना मासवड्या खूप आवडतात. त्यामुळे मग आज म्हणलं चला मासवड्या बनवत आज, कारण ना त्यांना तिथं लातूरमध्ये क करायला काही नाही, पण सहसा तिथं दुसऱ्याच काही पण काही पण भाज्या होतात. असल्या मासवड्या वगैरे आता कुणी खात नाही, त्यामुळे करायची थोडी हायगाई होती. आणि आमच्यात पण कोणी नव्हतं, आम्हीच दोघी तिघी होतात. म्हणलं चला त्यांना पण होईल आणि त्यांच्या नादानं आम्हाला पण होईल. मी पण सहसा कधी करत नाही, त्यामुळे म्हणलं चला आज आज बनवू, मग तुमच्यासोबत पण शेअर करू. कारण हा मराठी पदार्थ आहे, खूप जुना आहे. सहसा आता कुणी करत नाही. आता सगळं गिरवीच्या वगैरे भाज्या, पनीरचे, काजूचे अशाच भाज्या जास्त करून निघाल्यात. त्यामुळे अशा भाज्या कोणी करत नाही सहसा, कधीतरी साठी सहा महिन्याला एकदा कोणीतरी करत असेल. त्यामुळे म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत आपला मराठी जो पदार्थ आहे तर तो. तर इथे बघा पहिल्यांदा मी दोन वाट्या बेसन घेतलं आणि पहिल्यांदा सगळं वाटण बनवून घेतलं मी. तीळ, खोबरं आणि हां तीळ आणि खोबरं एवढंच फक्त वाटण करून घेतलं. त्यामध्ये पूर्ण मसाले, कांदा लसूण मसाला, काळा तिखट वगैरे सगळं टाकलं आणि मिक्सरमधून काढून घेतलं. आणि आता इथं आपलं बेसन जे आहे तर त्याचा फोडणी टाकायला चालू आहे. तर बेसनासाठी ना मी दोन चार मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि जिरे असं एकत्र वाटून घेतलं. आणि मग इथं आपलं बेसन बनवण्यासाठी मी पाणी टाकून घेतलं. दोन वाट्याला ना अडीच किलो अडीच वाट्या पाणी ओतलं मी इथं. आणि आता प फायनली पूर्ण आपलं पाणी जे आहे ते उकळले आणि आता इथं पिठलं बनवलं मी. म्हणजेच बेसन वाफलून घेतलं, दहा ते पंधरा मिनटं वाफलून घेतलं मस्तपैकी. आणि नंतर मग वड्या बनवायला घेतल्या. तर इथे बघा पूर्ण खाली चिटकतं थोडं थोडं, तर ते पुन्हा भाजीला आपल्या वापरलं तरी चालतं. आणि आता इथं फायनली साडीतला जो कागद होता तर बटर पेपरसारखाच कागद असतो हा. ह्या कागदाचा एवढा मला उपयोग व्हायला ना खरंच खूप म्हणजे खूप उपयोग व्हायला लागला आहे कशाला पण. आणि कागद खरंच खूप छान आहे, कपडा वगैरे इकडं तिकडं बघण्यापेक्षा.
तर इथे बघा फायनली आता मी जे सारण केलं होतं तर ते सारण भरून घेतलं त्यामध्ये. आणि खाली ना थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकली होती, कारण त्याला पण पूर्ण लागेल वडी बनवताना त्यामुळे. तर आता इथं पूर्ण मी फायनली सगळं म्हणजे थापून घेतलं, आपण जसं धपाटे थापतो तसं. आणि त्यावर मग मध्यभागामध्ये जे सारण होतं ते भरलं आणि नंतर ते मस्तपैकी असं वडी बनवली त्याची मोठी. आणि आता इथं दुसरी वडी बनवायला चालू आहे. जास्त काय बनवलं नव्हतं, दोन वड्यापुरतंच बनवलं होतं, पण तेच भरपूर झालं होतं, संध्याकाळपर्यंत अजून उरलं होतं. तर अजून डबल एकदा मी आता खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि नंतर दुसरं पण तसंच बनवून घेतलं. आणि त्यात आमटी बनवायला चालू आहे. तर आमटीसाठी मी काय काय केलं होतं तर कांदा, थोडेसे आपल्या हरभऱ्याची डाळ टाकली होती, त्यामध्ये लसूण, कोथिंबीर हे सगळं एकत्र केलं, खोबरं टाकलं त्यामध्ये आणि ते मिक्सरमधून वाटण काढून घेतलं. त्यामध्येच कांदा, लसूण मसाला, मीठ, काळं तिखट, लाल तिखट थोडंसं आणि जो आपण खडा मसाला भाजून घेतला तो खडा मसाला ह्यात थोडा टाकला. आणि नंतर वड्या बनवताना त्यात थोडा टाकला होता मी, म्हणजे वड्या बनवताना त्या सारणमध्ये थोडंसं टाकलं होतं. आणि आता बघा फायनली ते आपल्या वड्या कापायला चालू आहेत. तर फर्स्ट टाईम जेव्हा मी केल्या होत्या ना, फर्स्ट टाईम दिसायला इतकं सोपं वाटतं ना, पण करताना तेवढंच अवघड आहे, खरंच अवघड आहे. पहिल्यांदा फर्स्ट टाईम जेव्हा मी ट्राय केलं होतं तर तेव्हा माझ्याकडून बिघडल्या होत्या. बिघडल्या होत्या म्हणजे काय, म्हणजे जे म्हणजे बेसन बनवायची टॅक्ट आहे तर ती माझी बिघडली होती, बाकी नव्हतं काही बिघडलं, पण तरी चांगलं झालं होतं. आणि हे मी आता ही तिसऱ्या वेळेस करते, त्यामुळे ह्यावेळेस माझं काहीच बिघडलं नाही. खूप म्हणजे खूप छान वड्या पण आणि आमटी पण सगळंच झालं होतं छान. आणि आता जे जेवणं वगैरे झालं, दुपारचा टाईम झाला आहे आणि आता इथं काहीतरी बनवायला चालू आहे. कारण मागे एकदा खूप दिवस झालं शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की दोऱ्याच्या रेळ जरी कमी आहेत तर ते मी जपून ठेवल्या होत्या, त्याचं काहीतरी बनवायचे काहीतरी बनवायचे म्हणून. तर फायनली आज मुहूर्त लागले त्याला बनवायला. तर एक खपट घेतलं मी आपलं रजिस्टरचं आणि ते खपट चिटकावायचं होतं. मला राहू दे चिटकावण्यापेक्षा मी मशीनवर शिवून घेते. आणि ते गोल शिवून घेतलं मी आणि पूर्ण रीळ जे आहेत तर त्याला मी चिटकावून घेतलं. समूची पण मला बरीच मदत झाली याला. तर निम्मं मी आणि निम्मं तिनं दोघींनी मिळून केलं, पूर्ण चिटकावून घेतलं. आणि इकडे इकडं दोन एकावर एक म्हणजे रिळा ज्या आहेत त्या चिटकावून घेतल्या. आणि आता इथं ना एका रिळचे दोन भाग, एका रिळचे दोन भाग असे केलेत. तर ते कशासाठी, तर जे आम्ही बनवायला लागलो ना त्याला वरी टोप बनवायचा होता इकडून इकडून. तर जसं की आपण झुला बनवताना त्याच्यावर कसं टोप असतं तसं टोप बनवायचा होता. तर त्याच्यासाठीच हे दोन भाग करून घेतलेत इकडे इकडं. तर तो ती काय मी एवढं व्हिडिओमध्ये घेतलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी. तर इथे आमचा मनू जो आहे ना तो समूह पूर्ण बनवत होती. ह्यांनी पण फोन केला की म्हणायला लागले तुम्ही एवढं नाजूक काम करायला लागलाय, मण्यामध्ये मध्ये करल, आगर तोडल फोडल काहीतरी करेल. पण आमचा म्हणून ना काहीच केलं नाही माहिती आहे ना. तो अक्षरशः जवळ बसून बघत होता, खूप वेळ बघत होता त्याला.
आमच्या म्हणून काहीच केलं नाही, तो बघत बसला होता. तर आता ह्याला कलर वगैरे देऊन घेतला आणि वरचा टोप पण बनवून घेतला आणि आता तो टोप फायनल त्यावर लावायला चालू आहे. जास्त काही व्हिडिओ घेतला नाही, पूर्ण जर स्टेप बाय स्टेप घेतला असता पूर्ण व्हिडिओ खूप व्हिडिओ मोठा झाला असता त्यासाठी. तर वरचा टोप जो आहे तर तो आता इथं फायनल चिटकावायला चालू आहे आणि फायनल जेव्हा तयार होईल तर तेव्हा तुम्हाला दाखव.
हॅलो, तर बघा फायनली आत्ता तयार झाले. आज दिवस गेला ह्यातच तयार करण्यामध्ये. थोडीफारच मी समूला हेल्प केली, थोडी जास्त नाही केली, थोडीच हेल्प केली. तर पूर्ण तिने एकटीने केले. ही दोऱ्याचे जे कांडे आहेत तर मी दोन चार महिने झालं जपून ठेवल्या होत्या, काहीतरी बनवायचे काहीतरी बनवायचे म्हणून. पण मला असलं बनवायचं नव्हतं. फ्लॉवर पाट छोटे छोटे आहेत ते मी मोबाईलवर बघितले होते, मला ते बनवायचं होतं. पण समूला हे जास्त आवडलं, त्यामुळे तिने बनवलं. मग मी तिला थोडीशी मदत केली, कारण माझ्या पण मागं काम होतं त्यामुळे. तर फायनली आत्ता तयार झाले. बघा किती छान वाटायले. हे बकेट बघा किती लुक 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 हालते. मला हे बकेट जास्त आवडलं. खपटापासूनच बनवले ती, जास्त म्हणजे हे बनवताना वगैरे काही व्हिडिओ केला नाही, कारण मी माझ्या कामातच होते, लाईट गेली त्यामुळे का व्हिडिओ काळे येत होते म्हणून नाही केले. आणि हे जे मी नकली म्हणजे आपल्या झाडाचे तोडून जे पानं लावलेत ना, तर तिथं नकली लावायचे होते वेल इथून तिथून असं पूर्ण वरीपर्यंत, पण ना ते तसे नाही येत नकली आमच्याकडं.
लक्ष्मीच्या टायमाला.
हां, लक्ष्मीच्या टाईमला लावा मी. <laughs> तर आता हे जे आहे ना झाड, तर शिवाजी महाराजापाशी म्हणजे विहीर म्हणता येईल ह्याला. हां, विहीर बनवले. बघा छान वाटते का तुम्हाला, आवडली का नक्की सांगा, कारण हे मोबाईलमध्ये बघूनच केले. पण मोबाईलमध्ये बघून ना सोपं वाटतं, पण करायला खरंच अवघड असतं. दिवस गेला ह्यामध्ये. आणि थोडंफार म्हणजे मनानं पण केले थोडंफार, सेम टू सेम तसंच नाही केलेलं, थोडासा बदल केला आहे बघून केले तरीसुद्धा. बघून म्हणजे काय, फक्त शॉर्ट व्हिडिओ बघितला होता तर त्याच्यावरच सगळं स्वतःचं दिमाग लावून केलेलं आहे हे. तर बघा साडीचा कपट लावले मधून आणि त्यालाच हे पूर्ण चिटकावले. आणि हे जे स्टोन आहेत ना, तर माझ्याकडे असले स्टोनची लेस होती, तर तीच लेस चौकड वापरले. आणि ते वरी जे आहे ना, ते वरी दिसते तुम्हाला हे, तर इथं ना जागा खूप रिकामी वाटतं ती, त्यामुळे ती म्हणले की तुझं नाव मम्मी अनिता आहे, तर हे पासून मी टाकते काहीतरी म्हणून तिने इथे हे टाकले, जे माझी माझी वस्तू आहे त्यामुळे. तर असं बघा किती भारी दिसायला लागले, मस्त ना, मस्त दिसायला लागले. खूप फास्ट झालं पण करायचं, एवढा काही लई टाईम बी नाही गेला. पण कसं करायचं, काय करायचं, अजून काय बदल करता येते का आपल्याला ह्याच्यामध्ये, त्यामुळे जरा टाईम गेला विचार करण्यामध्ये. आणि थोडंसं वरचं जे टोप आहे ना, तर ते टोप थोडं कमी पडत होतं, पण नंतर केले ॲडजस्ट कशी तरी. आणि वरच्याला पांढरा कलर होता, पण आमच्याकडे नाही, त्यामुळे मग लालच कलर दिला. पण भारी दिसतोय, मला तर खूप आवडला. हे लक्ष्म्यासाठी पर्यंत राहील, लक्ष्म्यापर्यंत.
छान वाटेल लक्ष्मीला. तर आता तात्पुरतं ठेवलं आहे नकली, म्हणजे आपले असली झाडं ठेवले तात्पुरते, कारण झाडं सा विहिरीच्या कडेने झाडं असतात ना, त्यामुळे. तर नंतर बघू आता.
आणायचे आणू.
हां, नंतर नकली आणू आता आम्ही. तोपर्यंत चला, तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.